नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, बुद्धवंसपालि ग्रंथामध्ये आपल्याला 29 बुद्धांची नावं प्राप्त होतात. त्यापैकी आपल्याला 25 बुद्ध तसेच एक अधिक मैत्रेय बुद्धांची माहिती देखील उपलब्ध होते. यापैकी शाक्यमुनी गौतम बुद्धांपासून जे पूर्वी जे बुद्ध होऊन गेलेले आहेत 25 बुद्ध, त्या बुद्धांनी आपल्या महाभिनिष्क्रमणाच्या वेळी ज्या यानाचा, ज्या वाहनाचा उपयोग करून आपलं महाभिनिष्क्रमण गृहत्याग केला होता, त्या यानांविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. त्यापैकी काही बुद्धांनी म्हणजे दीपंकर बुद्ध, सुमन बुद्ध, सुमेध बुद्ध, पुष्पबुद्ध, सिखी आणि कोणागमन बुद्ध या बुद्धांनी महाभिनिष्क्रमणाच्या वेळी हत्ती या वाहनाचा वापर केला होता. हत्तीवरून आरूढ होऊन त्यांनी आपलं महाभिनिष्क्रमण केलं होतं. त्यानंतर कौंडिन्य बुद्ध, रेवत बुद्ध, पद्मबुद्ध आणि प्रियदर्शी बुद्ध, विपस्सी बुद्ध तसेच ककुसंध बुद्धांनी आपल्या महाभिनिष्क्रमणाच्या वेळी रथावरती आरूढ होऊन म्हणजे रथाचा वापर करून आपलं महाभिनिष्क्रमण केलं होतं. त्यानंतर आहेत मंगल बुद्ध, सुजात बुद्ध, अर्थदर्शी बुद्ध, तिस्य बुद्ध आणि आपण जे 28वे शाक्यमुनी गौतम बुद्ध आपण ज्यांना वंदन करतो, जे आता आपण ज्या कल्पामध्ये आहोत, ज्यांना आपण मानतो, त्या बुद्धांनी अश्वावरती आरूढ होऊन म्हणजे घोड्यावरती आरूढ होऊन आपलं महाभिनिष्क्रमण केलं होतं. त्यामध्ये शाक्यमुनी भगवान बुद्धांच्या घोड्याचं नाव होतं कंटक. अनोमदर्शी बुद्ध, सिद्धार्थ बुद्ध, विश्वभू बुद्ध आणि त्यानंतर आहे सिवी यांनी आपल्या महाभिनिष्क्रमणाच्या वेळी पालखीचा वापर करून आपलं महाभिनिष्क्रमण केलं होतं, म्हणजेच गृहत्याग केला होता. नारद बुद्धांनी आपल्या घरातून चालत जाऊन गृहत्याग केला होता, म्हणजे त्यांनी चालत चालत महाभिनिष्क्रमण केलं होतं. आणि शेवटचं आहे शोभित बुद्ध, पद्मोत्तर बुद्ध, धर्मदर्शी बुद्ध आणि काश्यप बुद्ध यांनी आपल्या घरापासून जंगलापर्यंत चंक्रमणा पथ मार्ग बनवून आपलं महाभिनिष्क्रमण केलं होतं. तर असं ह्या 25 बुद्धांनी ज्यांची आपल्याला माहिती उपलब्ध होते, त्यांनी अशा वेगवेगळ्या यानांचा उपयोग करून आपलं महाभिनिष्क्रमण त्या त्या समयी केलं होतं. नमो बुद्धाय, जय भीम.